नमस्कार, savita's kitchen मध्ये खूप खूप स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत ज्वारीचे धिरडे. लहान मुलं किंवा कोणाला ज्वारी आवडत नाही त्यांनी धिरडं जर बनवलं तर नक्कीच आवडीने खातील. म्हणून आज आपण ज्वारीच्या धिरड्याची रेसिपी बघणार आहोत आणि नाश्त्यासाठी खूपच उत्तम असा पर्याय आहे. आता मी एक बाउल घेतला आहे आणि एक कप असतो ना त्याच वाटीने, म्हणजे वाटी आणि कपाचे एकच माप आहे म्हणून 2 वाटे असं मी पाणी घेतलं आहे. एक चमचा मीठ टाकलं, एक चमचा जिरे टाकले आहे, लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर, कढीपत्त्याचा ठेचा टाकायचा आहे. हिरवी मिरची, लसूण, आलं, मिरचीचा पण असा ठेचा टाकला आहे, कढीपत्ता पण टाकला आहे ठेच्यामध्ये. एक बारीक कांदा, एकदम मध्यम साईजचा असा कांदा घेतला आहे, बारीक कट करून टाकला आहे आणि कोथिंबीर फ्रेश अशी कट करून टाकली आहे बारीक आणि पाव चमचा हळद टाकली आहे, लाल मिरची पावडर टाकली आहे अर्धा चमचा. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. 2 चमचे दही टाकलं आहे. जर दही नसेल तर लिंबू जरी पिळलं तरी चालतंय. हे मिश्रण आपण असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता 1 कप असं ज्वारीचं पीठ टाकलं आहे मी आणि तांदळाचं पीठ 2 चमचे टाकलं आहे. आणि हे पीठ आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहे, गुटळ्या न करता पीठ चांगले मिक्स करायचे. जर पीठ थोडंसं घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं. थोडंसं पाणी टाकून झालं की आपण हे 15 मिनिटासाठी पीठ भिजवून घ्यायचं आहे. झाकण लावून असं पीठ भिजवून घेतलं आहे आता 15 मिनिटासाठी. आणि थोडीशी चिली फ्लेक्स टाकले आहेत, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपलं हे बॅटर तयार आहे. तिकडे मी मध्यम गॅसवर डोशाचा तवा गरम करायला ठेवला आहे. आणि आपण हे धिरडे टाकताना मोठा गॅस करायचा आहे, म्हणजे छान अशी जाळी पडली जाते डोशाला, सॉरी धिरड्याला. आणि मध्यम गॅसवर आता आपण हे भाजून घ्यायचं आहे. छान असं टाकून घ्यायचं आहे मिश्रण आपल्याला तव्यावर मध्यम गॅसवर. आणि 2 मिनिटासाठी एकीकडून असं भाजलं जाईल असं मध्यम गॅसवर ठेवायचं आहे. आणि थोडंसं वरून सुकलं हे मिश्रण की आपण थोडंसं तेल टाकायचं आहे वरून, नाही टाकलं तरी चालतंय. खूप छान होतात हे धिरडे.
गॅसची आच मी मध्यमच ठेवली आहे आणि आता छान असं पलटून घेतलं आहे. छान असं आपलं धिरडं दिसतंय बघा. हे धिरडं खूप स्वादिष्ट लागतंय. छान असं नाश्त्यासाठी खूप चांगला पर्याय आहे. कमी तेलामध्ये धिरडं. अजून एक धिरडं बनवून दाखवते बघा. मोठ्या गॅसवर धिरडं आपल्या धिरड्याचे मिश्रण टाकले आहे आणि नंतर मध्यम असा गॅस केला. नेहमीप्रमाणे म्हणजे पहिल्या धिरड्याला जसं तेल सोडलं तसंच ह्या पण धिरड्याला मी तेल सोडलं आहे आणि आता पलटून घेत आहे. मस्त असं पलटून घेतलं आहे. छान अशी आपली धिरड्याला जाळी पडली आहे आणि हे धिरडे अशाच पद्धतीने मी सगळे धिरडे बनवून घेत आहे. हे धिरडं लोणच्यासोबत किंवा दहीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खूपच छान टेस्टी लागतं आणि नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर माझी ह्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन चांगल्या छान अशा रेसिपी सोबत भेटू आणि बेल आयकॉनही क्लिक करा. Thank you.